दुपारच्या जेवणात असो की संध्याकाळच्या जेवणात हा मेन्यू तुम्ही एकदा जर ट्राय केला ना तर तुमचा अगदी फेवरेट होऊन जाईल. तर हा आहे नाशिकचा सुप्रसिद्ध असं झिरकं. बनवायला खूप सोपी आणि हेल्थसाठी खूप जास्त हेल्दी आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर डाईटवर असाल ना तर हे एक आहे ना तुमच्यासाठी प्रोटीनचं चांगलं असं डाईट आहे. तुम्ही तुमच्या डाईटमध्ये सुद्धा हे इन्क्लूड करू शकता. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. तर या रेसिपीसाठी म्हणजे झिरकं बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यावं लागेल. तर त्यासाठी मी इथं मोजून एक वाटी इतपत शेंगदाणे घेतलेले आहे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. सोबतच 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झिरक्याची जान म्हटलं तर ही आहे कोथिंबीर. तर इथं आपल्याला हलकीशी देठांसकट ही कोथिंबीर घ्यायची आहे. तर एवढी जिन्नस आपल्याला झिरकं बनवण्यासाठी लागतात. तर ही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायची आहे. शेंगदाणे भाजलेले आहे म्हणून ते मी सेपरेट काढले. आता जे उरले ते भाजून घेऊया. तर सर्वात आधी येथे आपण मिरच्या भाजून घेऊयात. इथे मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. झिरकं थोडंसं झणझणीत असतं म्हणून थोडंसं तिखट प्रमाणात इथं बनवून घ्यायचं किंवा तुमच्या आवडीनुसार हे कमी अधिक तुम्ही करू शकतात. आता मिरच्या इथे डाग पडेपर्यंत छान अशा भाजून घेतलेल्या आहे. आता यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच खोबरं ॲड केलेलं आहे. आता हे आपल्याला छान असे हलकेसे डाग येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता हे जिन्नस आहे ना खूप जास्त रंग बदलेपर्यंत आपल्याला अजिबात भाजायची नाही. अगदी 1-2 मिनिटांमध्ये हे भाजण्याची प्रोसेस कंप्लीट होत असते. आता हे थोडेसे डाग पडायला लागले की यामध्ये लगेचच आपण पांढरे तीळ ॲड करूया. तीळ ॲड केल्यामुळे आपलं जे झिरकं आहे त्याला खूप छान असा खमंगपणा येतो, म्हणून तीळ आणि खोबरं तुम्ही नक्कीच ॲड करा. आता तीळ इथं छान अशी भाजल्या गेली की लगेचच यामध्ये आपण जे काही कोथिंबीर इथं घेतलेली होती ती इथं हलकीशी परतून घ्यायची. खूप जास्त सॉफ्ट नाही करायची पण हलकीशी इथं परतून घ्यायची आहे. आता इथं 1-2 मिनिटासाठी मी हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता ही कंप्लीट प्रोसेस करायला मला जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटं लागलेली आहे. अगदी 5 ते 7 मिनिटाची प्रिपरेशन करायची आणि आपली मस्त असं वाटण हे तयार होतं झिरक्यासाठी. आता सगळं छान असं परतून झाले, लगेचच एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे ना आपल्याला छान असं थंड करून घ्यायचंय आणि त्यानंतरच आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटानंतर हे छान असं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. सोबतच यामध्ये शेंगदाणे ॲड करूया आणि जमेल तितकी फाईन पावडर म्हणजे फाईन पेस्ट आपण याची करून घेऊया. तर बघू शकतात जितकी जमेल तितकी फाईन पेस्ट मी याची बनवून घेतलेली आहे. लगेचच याला फोडणी देऊन घेऊया. तर झिरक्यासाठी ना आपल्याला जी काही फोडणी द्यायची आहे ना ती अगदी खमंग फोडणी द्यायची. फोडणी जर थोडीशी जरी हलकी राहिली ना तर झिरकं खायला ना तितकं छान लागणार नाही, म्हणून अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचे.
यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान फुलेपर्यंत तडतडून घ्यायची, सोबतच अर्धा चमचा जिरं घालायचे आणि अगदी पाव चमचा इथं हिंग घालायचे. हे तिन्ही जिन्नस छान अशी खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे याची फोडणी छान बसवून घ्यायची. त्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करूया. तर याच्यामध्ये ना तुम्ही कढीपत्ता सुद्धा घालू शकतात, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून यामध्ये मी डायरेक्ट जे काही वाटण आपण बनवलं होतं ते डायरेक्टली यामध्ये ॲड करत आहे. आता वाटण ॲड केल्यानंतर याला आपण तेलामध्ये 2-3 मिनिटांसाठी छान असं परतून घेऊयात. तर जिन्नस आपण आधीच परतून घेतलेली होती म्हणून जास्त वेळ अजिबात लागणार नाही. जसं जसं हे शिजत जाईल ना तसं हे थोडं खाली चिटकायला लागेल, म्हणून मिक्सरच्या भांड्याला मी थोडंसं पाणी ॲड केलंय आणि तेच पाणी यामध्ये ॲड केलंय. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि असंच याला 5 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पण याचे अंगावरती खूप जास्त शिंतोडे उडतात म्हणून यावरती झाकण ठेवायचंय आणि 5 मिनिटांसाठी याला छान असं शिजून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहे, हलकंसं हे तेल सोडायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचंय. इथे मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये ॲड करत आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग याला कमी अधिक सुद्धा करू शकतात. तुम्ही जर भाकरीसोबत जर हे सर्व करणार असाल ना तर हे हलकंसं पातळच ठेवा आणि चपातीसोबत जर सर्व करणार असाल ना तर हे हलकंसं घट्टसर ठेवा. इथं फक्त एवढंच लक्षात घ्यायचंय, पाणी ॲड करताना आपल्याला गरम पाण्याचाच इथे ॲड करायचं आहे, कारण की थंड पाण्यामुळे याची टेस्ट इथं डिस्टर्ब होऊ शकते. पाणी ॲड करून झालंय, यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. आता हे झिरकं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. झिरकं शिजायला खूप जास्त असं वेळ लागत नाही, अगदी 5-7 मिनिटांमध्ये हे झिरकं शिजून तयार होऊन जातं. आता बऱ्याच ठिकाणी याला खूप वेगवेगळी नावं आहे. नाशिकमध्ये तर याला झिरकं म्हणतात, बऱ्याच ठिकाणी याला शेंगदाण्याची आमटी म्हणतात, आमच्या घरामध्ये याला खळगुट म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये कळवून सांगा. इथे कमीत कमी 7 ते 8 मिनिटं झालेली आहे, झिरकं छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये ना मी खूप जास्त असं तेल वापरलेलं नाही म्हणून याला तरी वगैरे काही जास्त आलेली नाही. तुम्ही जर यामध्ये तेल जर जास्त क्वांटिटीत वापरलं तर ऑब्व्हियसली तरी छान येईल, पण हेल्थ कॉन्शियस होऊन म्हणून मी यामध्ये हलकंसं कमी तेल वापरलेलं आहे. आता हे झिरकं तुम्ही हवं असेल ना चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत सर्व करा, पण आज मी हे भाकरीसोबत सर्व करणार आहे. आणि तसंही हिवाळा सुरू झालाय तर हे भाकरीची मज्जाच वेगळी येते, म्हणून आज छान अशी भाकरी टाकलेली आहे मी. गरमागरम झिरकं आणि गरमागरम बाजरीची भाकरी अगदी झटपट होऊन जाते. संध्याकाळचा जर काही कंटाळा येणारा असेल ना तर असा स्वयंपाक तुम्ही नक्कीच करू शकता. खूप झटपट बनणारा हा बेत आहे. चला तर मग भाकरी तयार आहे, झिरकं तयार आहे, लगेचच प्लेटिंग करून घेऊया आणि तयार आहे आपलं छान असं झणझणीत असं संध्याकाळचा बेत किंवा दुपारचा बेत. तुम्ही कधी प्लॅन करताय मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असल्यास ना तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा.